तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रेम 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 म्हणजे नक्की काय असतं? तुम्ही कोणाला तरी मंदिरात घेऊन जाता, श्रीकृष्ण आणि श्री राधा माता यांच्या समोर उभे राहून फोटो काढता आणि ते इंस्टाग्राम स्टोरी, फेसबुक स्टोरीवर टाकता, हे प्रेम आहे का? किंवा कपलचा एखादा फोटो स्टोरीला टाकून किंवा पोस्ट करून त्यामागे श्रीकृष्णाचं आणि श्री राधेचं एखादं प्रेमाचं गाणं लावून पोस्ट करणं हे प्रेम आहे का? तर नाही. मुळात श्रीकृष्ण हे भक्तिस्वरूप प्रेमाचं प्रतीक आहे, हे आधी तुम्हाला समजून घ्यायला लागेल. तुम्ही जे प्रेम समजताय त्या प्रेमापुरतं श्रीकृष्ण कधीच मर्यादित राहिलेले नाही. आणि बऱ्याच बराच विचार केल्यानंतर मला असं कळलं की हे जे कोणी कपल असतील किंवा हे जे कोणी लोक असतील यांना खरंच श्रीकृष्णाचं खरंच स्वरूप माहिती आहे का? कारण मला तर वाटतं की त्यांना अजून तरी ते माहित नसावं. आत्ताच वयात आलेली पोर आहेत, लहानपणापासून घरात आई वडिलांनी धर्मग्रंथ वाचायला नाही दिले, हीच मोठी खंत आहे यामागे हे म्हणता येईल आपल्याला. परंतु मी आता तुम्हाला काही देवांचे फोटो दाखवतो. श्री रामाच्या हातात बाण असलेल्या मूर्त्या आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतात. श्रीकृष्णाच्या हातात सुदर्शन चक्र आणि गदा असलेली मूर्त्या आपल्याला आता क्वचितच पाहायला मिळतात. आणि श्री vitthal च्या हातात किंवा श्री vitthal च्या अ मूर्तीमध्ये सुदर्शन चक्र म्हणा, गदा म्हणा, हे यांची प्रतीक आपल्याला पाहायला मिळतात. इतकंच जाऊ द्या, लहानपणी जेव्हा आपण मस्ती करायची तेव्हा आपल्या आई आपल्याला काय सांगायची की बाळा शांत बस, नाहीतर देवबाप्पा येईल, त्याच्याकडे कुऱ्हाड आहे, त्या कुऱ्हाडीने देवबाप्पा तुझे कान कापून टाकेल. म्हणजे यात सुद्धा शस्त्र आलंच. आता मी नुसतं शस्त्र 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 करतोय, कारण ह्या मागचा मूळ मुद्दा असा आहे की देवाची मूर्ती ही शस्त्राविना अपूर्ण वाटते. बालस्वरूप रामाची मूर्ती तिकडे ayodhya मध्ये प्रस्थापित झाली, तिच्या हातात सुद्धा, बालस्वरूप रामांच्या हातात सुद्धा धनुष्यबाण आहे. त्यामुळे श्रीकृष्णाच्या हातात, त्याच प्रकारे श्रीकृष्णाच्या हातात नुसती बासरी देऊन चालेल का बरं? किंवा श्रीकृष्णाच्या बाजूला राधा मातेचं राधा मातेची मूर्ती ठेवून त्या जोडीला प्रेमाचं प्रतीक मानलं तर ते योग्य आहे का?
मुळात तुम्ही जे प्रेम दाखवताय ते प्रेम आणि श्रीकृष्णाने भक्ती स्वरूप करायला सांगितलेलं प्रेम ह्यात खूप मोठं अंतर आहे. आणि ह्याच सर्व गोष्टींचा प्रभाव किंवा आपण त्याला म्हणू इम्पॅक्ट आजकालच्या ह्या पिढीवर पडत चाललाय की त्यांना नुसतं वाटतंय राधा कृष्ण म्हणजे प्रेम, आपलं आणि आपल्या प्रेयसी बरोबर जे प्रेम आहे ते राधा कृष्णाचं प्रेम आहे. आणि हा एक ट्रेंड बनत चाललाय. विठ्ठलाचं एक स्वरूप श्री तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथेमध्ये त्यांचं एक वर्णन केले. घेऊनिया चक्र गदा हाचे धंदा करीतो, भक्ता राखी पायापासी दुर्जनासी संहारितो. अव्यक्त ते आकारले रूपाले गुणवंत, अव्यक्त ते आकारले रूपाले गुणवंत, तुका म्हणे पूर्वेच्छा जया तैसा vitthal, तुका म्हणे पूर्वेच्छा जया तैसा vitthal. जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगातून काय सांगतायत? तुकाराम महाराज सांगतायत की हातात गदा आणि चक्र घेऊन जे काही धर्मरक्षणाचं जे काम आहे ते हा नुसता देव हा करत असतो. भक्ताला आपल्या भक्तीमध्ये तल्लीन ठेवून भक्ताला भक्ताची भक्ती स्वीकार करून तो दुर्जनांचा संहार करतो आणि भक्तांचं रक्षण करतो. जसं परमात्म्याचं अव्यक्त निराकार रूप आहे तेच निराकार रूप आता साकार झाले ते कुणाच्या रूपात, तर ते विठ्ठलाच्या रूपात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की कोण्या कोणत्या भक्ताची जी काही इच्छा असेल ती इच्छा vitthal पूर्ण करतो. अशा प्रकारे तुकाराम महाराज हे आपल्या अभंगातून विठ्ठलाचं वर्णन करतायत. श्रीमद भागवत पुराणामध्ये म्हणजे श्रीकृष्णाच्या श्री विष्णूच्या चरित्रामध्ये काय सांगितलंय की देवकी माता जेव्हा श्रीकृष्णांना जन्म देते त्यावेळी विष्णूने त्या बालकाच्या रूपात त्यांना एक छोटंसं दर्शन दिले. आणि ते दर्शन कसं, अष्टभुजा असलेलं ते बाल स्वरूप, त्याच्या अनेक हातात अनेक शस्त्र, अनेक आयुधे, त्याच्या सुदर्शन चक्र असतील, बाण असतील, त्याच्यानंतर गदा असेल आणि इतर हातांमध्ये कमळाचं फुल, पद्य आणि बाकीचे जे काही विशिष्ट शंकराला विष्णूला जे आवडतं ती सगळी ayodhya म्हणा किंवा काही वस्तू म्हणा त्या असतील.
म्हणजे लहानपणापासून किंवा भागवत पुराणापासून किंवा आपले ग्रंथ सुद्धा असंच सांगतात की कोणत्याही देवाचं रूप हे शस्त्राविना अपूर्ण आहे. मूळ मुद्दा असा की ह्या अभंगात सुद्धा तुकाराम महाराजांनी जे काही शस्त्र असतील त्यांचं वर्णन केलेले. त्यामुळे मगाशी मी जसं म्हणालो, Chakradhar श्री कृष्णाची मूर्ती दिसणं हे आता क्वचित घटना झालेली किंवा आपण म्हणू शकतो रेअर झाले. Chakradhar श्रीकृष्णाची मूर्ती ही तुम्हाला आता जुन्या मंदिरांमध्ये पाहायला मिळेल. आता जी नव्याने मंदिरं प्रस्थापित होत आहेत त्यात Chakradhar श्रीकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते का? तर नाही. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि Chakradhar श्रीकृष्ण नावाची एक सिरीज आपण ह्या व्हिडिओ पासून चालू करतोय. तिचे पुढचे व्हिडिओ येतच राहतील. तोपर्यंत ram krushna Hari.